नुसता ठोकटाळा, नुसता ठोकटाळा. मग तुम्हालाच गुरु नाही तर तुम्ही आमचा काय उद्धार करणार आहे? हं? नाही उद्धार करू शकत. आणि म्हणून ती जी अनादिकालची जी परंपरा आलेली आहे ना, तेच नाम आपल्याला मिळायला पाहिजे. आणि ते नाम फक्त एकांतात दिलं जातं. तुम्ही विचार करा, ज्या वेळेला ज्ञानेश्वर निवृत्ती सोपान मुक्ताबाई चाललेले असताना ब्रह्मगिरीची फेरी करायला, त्यावेळेला वाघ पाठीमागे लागला. कोणाच्या मागे लागला? हा, निवृत्तीनाथाच्या. मग ज्ञानेश्वर सोपान आणि मुक्ताबाई त्यांच्या का नाही मागे लागला? दोघं सगळे बरोबरच होते ना? नाही ना, त्यांना जो शिष्य आवडला त्याच्याच मागे लागले ते. शिष्य सुद्धा निवडावा लागतो आणि शिष्याने गुरु निवडावा लागतो. पाणी पिना छान पिन, गुरु करना पहचान की. स्वामी विवेकानंदांना रामकृष्ण परमहंसांनी निवडलं की हा योग्यतेचा आहे, हा पात्रतेचा आहे, यालाच ते ज्ञान दिलं पाहिजे. स्वामी विवेकानंदांना सुद्धा अनुग्रह होता. ज्या वेळेला रामकृष्ण परमहंसांनी त्यांना अनुग्रह दिला आणि चिंतनाला बसवलं, त्यावेळेला अगोदरचे शिष्य सुद्धा चिंतनाला बसलेले होते. आणि त्याच वेळेला स्वामी विवेकानंद जमिनीवरती गडबडा लोळू लागले आणि सगळे शिष्य उठले आणि रामकृष्ण परमहंसांकडे गेले आणि त्यांना सांगितलं, महाराज स्वामी विवेकानंद जमिनीवरती गडबडा लोळता, ते पहा कसा करतोय ते. रामकृष्ण परमहंसांनी सांगितलं, त्याला हात लावू नका, आज माझ्या तपश्चर्येला फळ आलेलं आहे. म्हणजे एवढ्या शिष्यांना अनुग्रह दिला, पण अनुभूती कोणालाच आलेली नव्हती. आणि ती अनुभूती स्वामी विवेकानंदांना आलेली होती. आणि ती अनुभूती जोपर्यंत तुम्हा आम्हाला येत नाही, tukaram_maharajांनी बाबाजी चैतन्यांकडनं अनुग्रह घेतला. बरेच लोक सांगतात की tukaram_maharajांना बाबाजी चैतन्यांनी रामकृष्ण हरिमंत्र दिला. ठीक आहे बाबा, तुझं खरं, दोनशे टक्के खरं, आमचं खोटं. मग tukaram_maharajांनी जर रामकृष्ण हरिमंत्र म्हटला असेल तर त्यांना अनुभूती आली आणि त्यांनी अनुभूती अभंगात लिहून ठेवली. काय म्हणतात महाराज? कंठी प्रेम दाटे
नैनी निरलोटे कंठी प्रेम दाटे.
माझा कंठ दाटून आला, डोळ्यामधनं अश्रू आले आणि हृदयामध्ये राम प्रकट झाला. tukaram_maharaj गुरु केल्यानंतर अनुभव सांगतात, आपण गुरु केले, आला का काही अनुभव? आणि गुरु करून जर अनुभव आलेला नसेल ना, काही उपयोग होणार नाही, काही उपयोग होणार नाही. कारण नामच नसेल तर परिणाम होईल कसा? नाम असेल तर परिणाम होईल. मिरची खाल्ली तर तिखट लागेल, थंड पाणी पिलं तर ओठाला थंड लागेल, गरम चहा पिला तर चटका बसेल. हा, मग ते नामच नाही तर परिणाम होईल कसा? आणि तो नामाचा परिणाम होण्यासाठी भगवंताने आपल्याला हा मनुष्य देह दिलेला आहे. तुम्ही सांगा, आपल्या जीवनाचं काही परिवर्तन व्हावं असं वाटतं का नाही? नाही का?
वाल्याचा वाल्मिकी झाला, बरोबर आहे. वाल्या दरोडेखोर होता, पातकी होता, दुराचारी होता, सगळं काही होतं, लाल्या लबाड्या करत होता, चोऱ्या करत होता, मर्डर करत होता, सगळं बरोबर आहे. सगळ्यांनी सांगून थकले, पण त्यांनी कोणाचं ऐकलं नाही. परंतु शेवटी नंबर कोणाचा आला? नारदाचा, नाही का? नारदाला रस्त्यात गाठलं आणि विचारलं, तुमच्याजवळ काय आहे ते द्या. ते म्हणे माझ्याजवळ काहीच नाही. ते म्हणे अरे बाबा तू हे कशासाठी करतो? तो म्हणे माझ्या बायका पोरांचं पोट भरण्यासाठी करतो. मग महाराज कोणासाठी करतात?
बायको पोरांची
कोणाचं कोणासाठी करतात? बायका पोरांसाठीच करतात ना. मग वाल्या लांड्याला वाड्याच करत होता ना. मग त्याला विचारलं, तू बायका पोरांसाठी हे सगळं करतो, पण तुझ्या या पापाचे वाटेकरी ते आहेत का? मग त्यांनी सांगितलं नारदाला, इथंच उभा राहा, एवढी ताकद पाहिजे बरं का आपल्यामध्ये, तुम्ही इथंच थांबा, मी घरी जाऊन विचारून येतो. गेला घरी बायकोला विचारलं, मी एवढी जी पाप करतो त्याची तू वाटेकरी होशील का? झाली? काय म्हणली? मी तुमच्या पापाची वाटेकरी होऊ शकणार नाही.
तुझा नोहे हा परिवार, तुझा नोहे हा परिवार, तुझा नोहे हा.
वाल्या घरी गेला आणि विचारलं, बायको म्हणे मी तुमच्या पापाची वाटेकरी नाही. मुलांना विचारलं, मुलींना विचारलं, कोणीच पापाची वाटेकरी व्हायना. आणि त्याला वाटलं सहज सगळे होतील. मग तो म्हणला, तू माझ्या पापाची वाटेकरी का होत नाही? ती काय केली ऐकायला तयार नाही. पण बायका खूप हुशार असतात बरं का. माणसांना वाटतं बायांना काही अक्कल नाही की, पण बाया खूप हुशार असतात. ती हुशार होती वाल्याची बायको. आज तिचे अनंत उपकार आहेत बरं का आपल्यावर. सगळे विसरून गेलेत वाल्याच्या बायकोला. वाल्याची बायको सगळ्यांना परमार्थाला कारणीभूत आहे, नाही तर आज कोणाचे पोट चालले नसते. पण तिचं नाव कोणीच घेत नाही. वाल्याच्या बायकोने सांगितलं, हा काही असा ऐकणार नाही. मग पायाला विंचू चावल्याचं सोंग घेतलं आणि मोठमोठ्याने रडायला लागली. कोण?
वाल्याची बायको.
वाल्याची बायको. झोपा नाही ना आल्या? सकाळपर्यंत कीर्तन चालू राहणार आहे बरं का. हा बघा तुम्ही, तुम्ही हारता का मी हारते. वाल्याची बायको म्हणली, पायाला विंचू चावलाय, खूप मोठ्या मोठ्याने रडायला लागली. आणि मग तिने नवऱ्याला विचारलं की माझ्या पायाला विंचू चावलाय, त्याच्या वेदना तुम्ही थोड्याशा वाटून घेता का? घेता?
तुमच्याकडे आहे का? डोकं दुखायला लागलं तर अर्धी गोळी याला, अर्धी गोळी त्याला, पोट दुखायला लागलं तर अर्धी गोळी याला, अर्धी त्याला, कॅन्सर झालाय तर ट्रीटमेंट दुसऱ्यावर, हां बी पी झालाय तर गोळी दुसऱ्याला, डायबिटीज झालाय तर साखर बंद दुसऱ्याची. जमल का? हेच धंदे चालले तो. जरा सुधरा तुम्ही. तुम्ही सुधरले की आम्हाला आनंद आहे. फक्त वाल्याचा वाल्मिकी करायचं आहे हो. खूप आपलं जीवन गलिच्छ आहे पूर्वजन्मीचं आणि ते आपल्याला सुधरायचंय. वाल्याच्या बायकोनी सांगितलं माझं दुःख वाटून घेता का? तो म्हटला, ऐ तुझ्या पायाला विंचू चावला आणि मी कसं काय वाटून घेऊ? म्हणजे मग माझ्या पायाच्या वेदना नाही ना तुम्ही वाटून घेऊ शकत, मग तुमचं पापही मी वाटून घेऊ शकणार नाही, जा. आणि एवढ्याच शब्दाचा परिणाम झालेला आहे बरं का पा वाल्यावर. आणि आम्ही सोळा वर्ष झाले कीर्तन ऐकतो तरी काहीच परिणाम नाही. काही काही गावाला तर तीनशे वर्षाची परंपरा आहे सप्तेची, तीनशे. पत्रिका दाखवील मी तुम्हाला, बोर्ड दाखवील. आमच्याकडे लई टोलेजन सप्ते होतात, कारण आमचा भाग म्हणजे सगळा साखर सम्राटाचा भाग आहे. सगळे साखर कारखाने आमच्याकडे पहिल्यांदा उभे राहिलेले आहेत. विचार करा, पैशाला कमी नाही आणि कशालाच कमी नाही. आमच्याकडे मोटरनी आमटी हापसतात, गोण्याच्या गोण्या हरभरे कॅनलमध्ये भिजत घालतात, ट्रॅक्टरनी बुंदी वाढतात. आहे का तुमच्याकडे अशा पंक्ती? मोटरनी आमटी हापसतात. हा आहे का असा सप्ताह कोणाकडं? हा पत्रवाळ्याचा ढीग लागतो, उचला न वाडा, उचला न वाडा, खायचा धंदा. तो बाबा येऊ नाही तर नाही येऊ तिकडं, पण हो चालू द्या. सकाळ दुपार संध्याकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ, आणि वर्ष मात्र दोनशे आणि तीनशे हो. हं? बाबाही थकत नाही ना ऐकणारही थकत नाही. बाबा काल्याच्या कीर्तनाला दुपारी चारला येतो उन्हात, आणि तोवर हे सगळे उन्हात वाळून जातात, कोणाच्या ऐकायला मूड राहतोय. पण तरी नाही, बाबाला इतकं डोक्यावर घेऊन चाललंय ना सगळ्यांचं, काही उपयोग होणार नाही. शेवटी वाल्या धावत सुटला आणि नारदाला थांबून ठेवलेलं होतं बरं का. तसं तुम्ही कीर्तनाला आलेल्या बाबाला असं थांबून ठेवलं पाहिजे. या खांबाला बांधलं तरी चालेल, अजिबात जायचं नाही. आम्हाला अनुग्रह घ्यायचा आहे, देवाची अनुभूती आणून देणार का? नसेल देणार तर काही उपयोग नाही, आमच्या गावाला काही परत कीर्तनाला येऊ नका. हा, आणि देणार असेल तर आम्हाला अनुभव द्या, तुम्हाला खांबालाच बांधून ठेवतो. ठेवलं ना त्या नारदाला बांधून गेला, सांगितलं की माझी बायको काही तयार नाही म्हणे माझ्या पापाची वाटेकरी, हां पण मी तुम्हाला शरण आलेलो आहे, माझ्या जीवाचा उद्धार करा. कोण म्हटला? आजपर्यंत कोणाला तो शरण गेला नाही, पण आज नारदाला शरण गेला. नारदाने लगेच बसवला, अनुग्रह दिला, डोक्यावर हात ठेवला, लावून हात कुरवाळीला माता सांगितली चिंता न करावी. या म्हणायच्या गोष्टी नाहीयेत, अंमलात आणायच्या आहेत त्या. सद्गुरू संत अंमलात आणतात. मस्तकावर हात ठेवणारे एकही गुरु जगात तुम्हाला सापडणार नाही.
आणि ते जे अभंग म्हणतो ना ते सत्य अनुभवात आणायचे. आणि त्याप्रमाणे त्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि त्याला चिंतनाला बसवलं आणि वाल्याचा वाल्मिकी झाला. रामायण आधी लिहिलं. कोणी लिहिलं? लायकी होती का त्याची? आता दरोडेखोर असताना लिहिल का तो रामायण? पण रामायण कधी लिहिलं असेल? संत भेटल्यानंतर लिहिलं. अनुग्रह मिळाला, प्र-, परि-, परिवर्तन झालं आणि मग रामायण लिहिलं. आणि ते रामायण अंमलात आणण्यासाठी, आचरणात आणण्यासाठी प्रभू रामचंद्रांना अवतार घ्यावा लागला. कोणी दरोडेखोरांनी लिहिलेलं रामायण आचरणात आणण्यासाठी देवाला अवतार घ्यावा लागला. काय मानताय, पण कोणाची कृपा आहे? मग वाल्याचा वाल्मिकी कोणी घडवला? नारदानी घडवला ना. मग ही गादी कोणाची? मग या गादीवरचा उभा राहणारा त्याची लायकी काय असली पाहिजे? मी लायकी शब्द वापरलाय, रात्रभर विचार करा त्याचा. लायकी काय असली पाहिजे? कीर्तन करायला अधिकार लागतो. अधिकार, अधिकाराशिवाय अभंगाला हातच लावायचा नाही. आणि ज्याला बिन अधिकाराचे कीर्तन करायचे फक्त पैसे कमवण्यासाठी, त्यांनी स्वतःचे अभंग तयार करायचे आणि मग कीर्तन करायचे. tukaram_maharaj अभंगाला हात नाही लावायचा, ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगाला हात नाही लावायचा, कारण ते संतांनी लिहिलेले अभंग आहेत. तुमचे अभंग लिहा आणि तुम्हाला काय पैसे कमवायचे आणि काय कीर्तन करायचे ते करा. साधू संतांनी खूप त्रास सोसला हो. माधुकरी हिसकावून घेतली, दिली ना खायला ज्ञानेश्वर महाराजांना, निवृत्तीनाथांना. आणि त्यांनी एवढे त्यांच्या आईवडिलांनी इंद्रायणीमध्ये देह त्याग केला, म्हणून आज प्रत्येकाच्या पुढे ज्ञानेश्वरी लक्षात घ्या. ज्ञानेश्वरी कोणामुळे आहे तुमच्या पुढे? ज्ञानेश्वर महाराजांच्या आईवडिलांनी इंद्रायणीमध्ये देह त्याग केला. आज आमच्या आईबाप कीर्तनाला सुद्धा जायला तयार नाही गावातल्या गावात. कोंबड्यान बकऱ्यान पोरण नातवंडन परतवंड. हा, आणि त्यांनी त्याग केला की माझे चार बाळ आहेत ना, ते जगाच्या कल्याणासाठी काहीतरी करतील, आणि म्हणून त्यांनी करून ठेवलं, आपल्यासाठी केलं, आणि म्हणून आज आपल्याला त्याच्यावरती जगायचंय. आणि म्हणून साधू संतांनी लिहिलंय की देवासाठी तुम्हाला भावाची गरज आहे. तुमच्याकडे श्रद्धा आहे, पैसा आहे, तुम्ही पंगत घालता, दिंड्या काढता, सगळं करता, ही श्रद्धा आहे. पण भाव असायला पाहिजे. देवाला भावाची गरज आहे, श्रद्धेची नाही. देवाला भावाची गरज आहे. देव भावाचा भुकेलेला आहे. आणि ज्या दिवशी तुमच्यामध्ये भाव तयार होईल, मूल झाल्यानंतर पाना फुटतो ना, मूल झाल्यावर का मूल नसताना, हा मग तो भाव तयार व्हायला पाहिजे देवाविषयीचा. आणि ज्या दिवशी तुमचा भाव तयार झाला, दुरी नाही देव त्याला. फक्त भाव तयार व्हायला पाहिजे आणि तो भाव तयार होण्यासाठी कीर्तन आहे. आणि म्हणूनच हे आजचं कीर्तन आहे की त्यांनी सांगितलं की देवाविषयीचा जो भाव आहे, धरा बळकट भाव, असा बळकट धरा.
धरा बळकट भाव तुम्हापाशी आहे देव, का रे हिंडता रानू राणी पुसा संतांशी जाऊन, संतांना जाऊन विचारा देव कसा आहे, माझ्या हृदयातला देव सापडेल का? थोर संतांचा महिमा आला बहुतांच्या कामा, खूप जणांच्या कामाला आला. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, निळोबाराय, प्रभू रामचंद्र. ज्ञानेश्वरी भागवतमध्ये अभंगामध्ये जो अभन अनुभव लिहिलेला आहे तोच अनुभव आजही जसाच्या तसा मिळतो, कारण शास्त्र खोटं नाही. तुमचा सातबाराचा खो उतारा आहे तो खोटा आहे का खरा आहे? तुमच्या बापदादांनी जी इस्टेट करून ठेवली आहे तो सातबाराचा उतारा खरा आहे का खोटा आहे? मग ज्ञानेश्वरी भागवत खरं आहे का खोटे? हा, मग अभंगात जे लिहिलेले तेच जसंच्या तसं अनुभवाला आलं पाहिजे ना. आणि तेच देणारे महात्मे आजही या संत संप्रदायामध्ये पृथ्वी तलावरती आहेत आणि त्यांच्याच कृपेने हृदयातला देव सापडतो. आणि म्हणून ज्यांच्या कृपेने देव सापडतो त्यांना संत म्हणतात आणि जो सापडतो त्याला देव म्हणतात. म्हणून आता एक पण एक वार त्यांचं भजन करूया. विठोबा
रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई हरे विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा.
स्थिती होत होती तो बाबा कीर्तनातून सांगतो. मग तुम्ही कधी उठून विचारलं का की त्या गोकुळातल्या गवळणी डोळ्याचं काजळ कपाळात घालायला लावत होत्या, कपाळाचं कुंकू डोळ्यात घालत होत्या, त्या काही ठाण्याच्या इस्पितळातून आल्या होत्या का? येड्या झाल्या होत्या? अरे विचारायची ताकद पाहिजे ना आपल्यात. अरे तू काय सांगतो, त्या काही वेड्या झाल्या होत्या का म्हणून एवढं काही पण वागायला? दुधाची धार काढायची गायची तर म्हणे बैलाची धार काढत होत्या, बावळट झाल्या त्या. अरे देहभान स्थिती विसरत होत्या. मग आमचं का होत नाही तसं? आणि ते ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी समजून घ्यायचं की आपल्या जीवनाचं कल्याण झालं, मोक्ष मिळाला, मुक्ती मिळाली, पावन झालं. आणि तेच व्हायला पाहिजे, ते नामाने होतं. मग त्यावेळेच्या गवळणींना झालं, मग काही जगाने काही त्यांना खूप चांगलं म्हटलं का? हा, नावच ठेवले ना, नावच ठेवले. आणि म्हणून मग ज्या वेळेला तो कृष्ण खोड्या काढायचा, त्यांच्याकडे जायचा, त्या त्याचं नामस्मरण करायच्या, प्रत्येकाला तसा अनुभव यायचा. परंतु मग काय काय लय खट्याळ होत्या, मग त्या काय म्हणायच्या, आम्हाला नको ते, आणि त्या त्रास द्यायच्या. मग शेवटी यशोदा काय म्हणायची, कृष्णा तुला मी ताकीद
ताकीद करते घरी कोणाच्या जाऊ नको रे, कृष्णा तुला मी ताकीद करते.
घरी ज्यांना भगवंत आवडत नाही ना, तिथं ती सांगते तू जाऊच नको. पण ज्यांना आवडतो ना देव, तिथं मात्र तो गेल्याशिवाय राहत नाही आणि तिथे मात्र त्यांना ती अनुभूती आल्याशिवाय राहत नाही.
हरिले माझे हरिले चित्त, हरिले माझे हरिले चित्त, हरिले माझे हरिले चित्त.
मग गोकुळातल्या गवळणींना जी अनुभूती आली तीच अनुभूती आजही सगळ्यांना जशीच्या तशी येईल. पण ज्या दिवशी तुम्ही संतांकडनं अनुग्रह घेताल, तुळशीची माळ घालताल, भगवंताच्या नामस्मरण करताल, त्या दिवशी तीच अनुभूती तुम्हाला सुद्धा येणार. प्रत्येकाची लायकी आहे, कोणी या जगामध्ये नालायक नाही. कारण देख मनुष्य जात सकळ स्वभावताच भजनशील. प्रत्येक मनुष्य मनुष्य भजन करायला लायक आहे, परंतु त्याला ज्या दिवशी मार्ग सापडेल त्या दिवशी तो जाईल आणि गेल्यानंतर त्याच्या जीवनाचं सार्थक होईल. जाण्याची लायकी सगळ्यांची आहे. एक छोटासा दृष्टांत देते आणि कीर्तनरूपी सेवा आटोपती घेते. चुलीचं घर होतं, मातीचं घर होतं. त्या मातीच्या घरामध्ये ओलावा होता आणि चुलीच्या जवळ काड्याची पेटी पडली त्या ओलाव्यामध्ये, आणि ती काड्याची पेटी सादळली. सकाळी उठल्यानंतर पाणी तापायला ठेवायचं होतं. सुनबाई चूल पेटवायला गेल्या, पण काडी काही उघडेना. सासूबाई जवळच झोपलेल्या होत्या, डोक्यावरती पांघरून घेतलेलं होतं. पण सासूबाई सु-, अनुभवी होत्या. सासूबाईंनी डोक्यावरचं पांघरून सुद्धा काढलं नाही, पण सुनबाईला सांगितलं, सुनबाई काड्याची पेटी सादळलेली आहे म्हणून ती उघडत नाही, शेजारच्यांकडे जा आणि त्यांच्या चुलीवरती शेकून आण. ऐकलं तर फायदा, नाही ऐकलं तर तोटा. समजते मी काय बोलते ते? आणि त्याप्रमाणे सुनबाई गेल्या आणि शेजारच्यांच्या घरी जाऊन चुलीवरती ती काड्याची पेटी शेकून आणली. शेकवणं कळतं ना? तुम्ही पखवाजाला शेकवता ना? कधी वाजत नसल्यावर नाही का? हे वाजतच नाहीत ना, यांना शेकलंच पाहिजे नाही का? चांगलं शेकावं लागतं नाही का? मग साधू संतांच्या आव्यातून काढणं म्हणजे काय, मडकं थापटणं म्हणजे काय, शेकून काढावं लागतं. हां, मग तिने शेकून आणली आणि घरी आल्याबरोबर काड्या उघडायला लागल्या ना. काही झालं होतं काडीपेटीला?
नाही.
काही बदलली?
नाही.
नवीन आणली?
नाही.
हाय तीच होती, फक्त गरम करून आणली. मग आता तुम्हाला फक्त गरम करावं लागेल, बस विषय संपला, थंडगार झाले सगळे, आहे की नाही? आणि मग गरम केले की मग कसे बरोबर उद्या इथं येऊन कीर्तन करतात. इथं येऊन तुम्ही कीर्तन करताल आणि आम्ही बसून ऐकू. हा, अरे पशु का कुछ होत पनैया नर का कुछ न होय, एक बार करणी करे तो नर का नारायण होय. लायकी आहे तेवढी त्या माणसाची. हा, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नाही, पण कारणाशिवाय कार्य घडत नाही. तुमच्या या वडोली गावामधला अखंड हरिनाम सप्ताह, परंतु आम्ही आलो जवळजवळ साडेतीनशे चारशे किलोमीटरवरनं, अहमदनगरवरून, नाही का? पण कोणीतरी निमित्त मात्र असेल ना, नाही का? तर आमच्या या रुपालीताई जे आहेत त्यांच्या निमित्ताने समाज कार्यकर्त्यांनी आम्हाला तारखीचा संधी दिली, कीर्तनरूपी सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली, साधू संतांची सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली आणि त्यांच्या आग्रहास्तव त्यांच्या आमंत्रणामुळे आम्ही एवढ्या लांब येऊ शकलो. आणि तुमच्यापुढे साधू संतांचा निरोप जसाच्या तसा सांगितला. पोस्टमनचं काम आहे फक्त टपाल टाकणे, तिकडं जायचं का नाही जायचं ते काम तुमचं, नाही का? आता तुम्हाला पत्रात आलंय तुमचं चुलता खूप आजारी आहे, त्याला अमुक अमुक दवाखान्यामध्ये ॲडमिट केले, सलाईन लावले, मग आता जायचं का नाही तिथं काम तुमचं आहे, नाही का? आता माझा निरोप सांगायचं काम मी केलं, आता तिथं जायचं का नाही जायचं ते ज्याचं त्यांनी प्रश्न सोडवा. परंतु आजही ते ज्ञान, आजही ती संत परंपरा, हंस ब्रह्म अत्री दत्तात्रय नारायण लक्ष्मण बलभीम सखायानंद शांताबाई बंडोबा महाराज केरोबा महाराज श्रीपाद महाराज रामदास महाराज अशी जी परंपरा आहे ती अनादिकालापासून चालत आलेली आहे. सृष्टी निर्माण झाली आहे तिथपासून चालत आलेली आहे. सतराव्या अध्यायात तेविसाव्या श्लोकामध्ये त्याचा पुरावा आहे आणि तीच परंपरा आत्तापर्यंत चाललेली आहे, चालत आलेली आहे. आणि त्या संप्रदायामार्फत ते अधिकारवाणीने नाम दिलं जातं आणि त्या नामाचा अनुग्रह घेतल्यानंतर याच देहामध्ये भगवंत याची अनुभूती येते आणि मग हे जीवन कृतार्थ बनतं. हे सांगण्यासाठी आजचा हा अभंग आणि त्या अभंगाचं निरूपण माझ्या यथामती यथाशक्तीप्रमाणे केलेलं आहे. मी काय एक्सपर्ट कीर्तनकार नाही, प्रवचनकार नाही, माझे कुठे मठ नाही, आश्रम नाही, काहीच नाही. परंतु तरीसुद्धा साधू संतांची कृपा अशी काय आहे की करील ते काय नोहे महाराज परिपाहे बीज शुद्धांगी. आम्ही कुठल्या संस्थानात शिकलेलो नाही, काहीच नाही. आम्ही भाकरी थापता थापता कीर्तन करायचं शिकलेलो आहे आणि आमचे सगळे लोक तसंच कीर्तन प्रवचन करतात. आणि म्हणून तुमच्याकडे हा निरोप सांगण्याचा योगायोगाला तुमच्यापुढे तो निरोप सांगितला. तुम्हाला कितपत घ्यावासा वाटतोय तेवढा घ्या, जे नको असेल तेवढं टाकून द्या, जेवढं घ्यायचंय ते घ्या आणि तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न मात्र निश्चित करा. आजही ती वाट मोकळी आहे. आणि हे सांगता सांगता जर माझ्याकडनं काही चुकलं असेल, काही अपशब्द गेला असेल, काही प्रखर बोललं गेलं असेल तर उदार अंतःकरणानं मायबाप या नात्यानं माफ करा आणि माफ करताल अशी आशा प्रदर्शित करून झालेली जी कीर्तनरूपी सेवा आहे ती माझ्या सद्गुरूंच्या चरणी, साधू संतांच्या चरणी समर्पित करून आता आपण साधू संतांचं भजन करूया. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. विठ्ठल जय जय विठ्ठल तुकाराम तुकाराम विठ्ठल जय जय विठ्ठल.
तुकाराम विठ्ठल जय जय.
आ बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे नाही विचारिला अधिकार व्याकुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा. ज्ञान तुकाराम तुकाराम पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
सर्वांना एक सूचना आहे. मी स्वतः ज्ञानेश्वरी भागवतमधल्या ओव्या, अभंग, नंतर जी अनुभूती येते त्याच्यावरचं असं एक पुस्तक छापलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने लिहिलेलं आहे की ते वाचल्यानंतर पूर्ण आपल्याला ज्ञान आकलन होणार आहे. त्या पुस्तकाची किंमत चाळीस रुपये आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करावा, इथे दिलं जाईल.
हो.